पूजा खेडकरला धक्का, अटकपूर्व जामीन नाकारला. कोर्टाचा निकाल, कुठल्याही क्षणी अटक. कांद्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी. दहा दिवसांत भाव निम्म्यावर. कोट्यवधींचे नुकसान, वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची मागणी. अल्लू अर्जुनच्या घरावर हैदराबादमध्ये हल्ला. मृत महिलेच्या कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी करत तोडफोड. छगन भुजबळांना सन्मानाने मंत्रिपद द्यावे, ओबीसी बहुजन आघाडी पक्षाच्या राज्य कार्यकारिणी बैठकीत मागणी. कौटुंबिक कार्यक्रमात राज उद्धव भेटीनंतर राजकीय चर्चांना उधाण. इयत्ता आठवीपर्यंतचे शिक्षण मातृभाषेत देण्यात यावे, शिक्षण मंत्री. एम पी एस सीच्या परीक्षार्थीवर अपात्रतेची तलवार. ठोस निर्णय न घेतल्याने विद्यार्थी अडचणीत. वयोमर्यादा वाढवण्यासाठी आंदोलन छेडण्याचा इशारा. एकोणपन्नास हजारांवर शिक्षक, शिक्षकेतरांना वेतनवाढ, वीस टक्के अनुदान टप्पा वाढ जाहीर. हिवाळी अधिवेशनात मात्र आर्थिक तरतूद नाही. eknath shinde पुन्हा गावाकडे, नाराजीच्या चर्चांचे पेव फुटले. आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच. एक देश एक निवडणूक दोन हजार चौतीस पूर्वी अशक्य. ईव्हीएमवर होणारा एक पॉईंट पाच लाख कोटी खर्च, सुरक्षा दल दुप्पट करावे लागणार. मुंबई सोलापूर वंदे भारतला प्रवाशांची सर्वाधिक पसंती. सात महिन्यात चार लाख एकवीस हजार प्रवाशांचा प्रवास. पीक संकटात तरलं, पण भावानं मारलं. तूर दरात दीड हजारांनी घसरण, भाव आठ हजार शंभर रुपये. कांदा भाव कोसळले, निर्यात शुल्क हटवा, शेतकऱ्यांची मागणी. भुजबळ अजित पवारांऐवजी देवेंद्र फडणवीसांना भेटले. मद्यधुंद डंपर चालकाने नऊ जणांना चिरडले. अमरावती जिल्ह्यातील तिघांचा मृत्यू. वाघोलीजवळील घटना. चिमुरड्या बहीण भावाचा करुण अंत. मास्टरमाइंडच्या अटकेसाठी शनिवारी मोर्चा. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरण. सर्वपक्ष समाज नेत्यांच्या बैठकीत निर्णय. दोषी कुणीही असला तरी कठोर कारवाई करणारच, मंत्री संजय शिरसाट यांची भूमिका. चौदा वर्षीय मुलाकडून सोळा वर्षीय मुलीचे लैंगिक शोषण. कारंजा पोलिसांत गुन्हा. आरोपी यवतमाळ जिल्ह्यातील. डिजिटल अरेस्ट. सॉफ्टवेअर अभियंत्याला अकरा कोटींचा गंडा. ट्रायचा अधिकारी सांगून महिनाभर फसवणूक. पंतप्रधान आवास योजनेतून महाराष्ट्रात होणार वीस लाख घरे, शिवराज सिंह चौहान यांची माहिती. पात्रतेचे निकषही केले शिथिल. ॲक्सिस बँकेच्या दोन पॉईंट छत्तीस कोटी रुपये लुटीमधील सर्व अठरा आरोपी निर्दोष. हायकोर्टाने ठोस पुरावे नसल्यामुळे दिला संशयाचा लाभ. कचरा रिसायकलिंगमधून मिळणार अकरा लाख नोकऱ्या. सहा वर्षात उलाढाल जाणार तीन लाख कोटींच्या घरात. एम पी एस सीमधील दोन परीक्षांसाठी आता वयोमर्यादेत शिथिलता. पात्र उमेदवारांना अर्ज भरण्याची आणखी एक संधी मिळणार. लढणे थांबविणार नाही, Uddhav Thackeray यांची भूमिका. मुंबईत जानेवारीपासून शाखानिहाय बैठक. खारघरसह कोपरीतून दहा बांगलादेशींना अटक. आश्रय देणाऱ्या घरमालकांवर देखील होणार कारवाई. ग्रामीण भागासाठी एस टीची लवकरच इलेक्ट्रिक बससेवा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती.